तहानलेल्या चित्त्यांना पाणी पाजणं भोवलं, वनविभागाचा चालक निलंबित. राष्ट्रीय उद्यानाच्या बाहेरील एका गावात घडलेली घटना सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. एका वनविभागाच्या ड्रायव्हरला चित्त्याला पाणी पाजणं भोवलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार व्हिडिओमध्ये एक चालक सत्यनारायण गुर्जर चित्त्यांना पाणी पाजताना दिसत आहे. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. अनेकांनी चालकाचे कौतुक केले आहे. मात्र वनविभागाने चालक सत्यनारायणच्या या कृतीमुळे त्याला त्याच्या पदावरून काढून टाकले आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की चित्त्यांचा एक कळप झाडाच्या सावलीत विसावलेला आहे. याचवेळी वनविभाग चालक सत्यनारायण गुर्जर हातात पाण्याचा कॅन घेऊन त्यांच्याकडे जातात. त्यांना एक भांड्यात पाणी प्यायला देतात. ते चित्ते देखील पाणी पिण्यासाठी येतात. हे सर्व दृश्य एका व्यक्तीने कॅमेऱ्यात कैद केले आहे. सामान्य माणसांसाठी हे दृश्य भावनिक आहे, परंतु वनविभागाच्या दृष्टीने ही एक गंभीर बाब म्हटली जात आहे. वनविभागाच्या अधिकाऱ्यांच्या मते चालकाची ही कृती चित्त्यांना माणसांची सवय लावू शकते. हे भविष्यासाठी त्यांच्या आणि मानवाच्या दोघांच्या सुरक्षेसाठी धोकादायक आहे. वन्य प्राणी माणसांच्या सानिध्यात राहिल्यास त्यांच्या नैसर्गिक सवयी विसरू शकतात. भविष्यात माणसांवर हल्ला करण्याची शक्यता वाढू शकते. यामुळे वनविभागाने गुर्जर यांना निलंबित करत कठोर भूमिका घेतली आहे. व्हायरल होत असलेला व्हिडिओ सोशल मीडियावर प्लॅटफॉर्म एक्सवर @AjayDubey9 या अकाउंटवर शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओला आतापर्यंत लाखो लोकांनी पाहिले आणि लाईक केले आहे. अनेकांनी चालकाचे कौतुक केले आहे. वनविभागाच्या एका अधिकाऱ्याने यावर आपली प्रतिक्रिया देताना म्हटले आहे की हे गावकऱ्यांच्या माणुसकीचे लक्षण आहे, पण तरीही प्राण्यांना इतक्या जवळ येण्याची मुभा देणे योग्य नाही. प्राणी जंगलाचा भाग आहेत, त्यांचे वर्तन तसेच गरजेचे आहे. असे न झाल्यास भविष्यात अनेक समस्या निर्माण होऊ शकतात. तर एका युजरने प्रश्न उपस्थित केला आहे की माणुसकी आणि नैसर्गिक नियम यामध्ये समतोल कसा राखायचा? आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Kuno, Madhya Pradesh.